तर काय प्रकार घडलाय?
का नाही, हॉटेलवर जेव्हा आलेले वेगळं होते माणसं, त्यांनी मला फोटो मागितला.
हां.
मग मी असा काचातनं फोटो द्यायला गेले की त्यांनी काच पॅक केली, दोन्ही हात पॅक केले आणि त्यांनी लगेच घेर टाकलं की एकशे चाळीसच्या स्पीडनं पळ गाडी पळवून नेली मला. तिथं बुकी घातली आणि
हम्म. पुन्हा काय झालं?
थोड्याशाला ते म्हणायचे की मारायच्या उद्देशाने ह्याला मारून टाकू म्हणायचे, याच्या हात जवळ फुटत नाहीत आणि मरत नाही त्यावर सोडायचंच नाही म्हणत होती. ड्रायव्हर म्हणला याला जामखेड बसतं नाही तर तिथं पुलात फेकून द्यायचं म्हणजे याला मार मारून टाकायचं म्हणून.
किती वाजता घडला प्रकार?
सव्वा सात साडेसातच्या मध्ये.
हम्म. कोण ओळखीचे होते का तुमचे? काय
नाही ना, ओळखीचे नाहीत ना, काय नाही. ती पंधरा दिवसात दुसरी घटना. मला धमकीचा फोन यायची एक, आणि इतर रिअल मध्ये उचलून नेलं पाच किलोमीटर सिद्धेश्वरच्या पूल जे आहे आपला वडगावचा, त्याच्यावर नेऊन फेकून दिलेला आहे मला. आणि का हा, जेवण केलेलं होतं काय नाही.
त्यांनी तुमच्याकडे जेवण केलंय का?
मग फोटो सगळेच मागतात म्हणून फोटो द्यायला गेलतो, कारण की सगळ्यांना नाराज करतात ना, सगळे फोटो मागतात म्हणून आपला सहज फोटो. मग त्यात एक जणानं तवा मला सोडून दिलेला.
किती जण होते?
काय प्रकार घडला नेमका?
पाच जण, पाच.
नेमका प्रकार काय होता म्हणजे कशासाठी?
काही सध्या नाही, काय नाही, प्रकार नाही ना काही, त्यांची आमची दुश्मनी नाही. फोटो द्या म्हणले म्हणून मी सगळ्यांनाच फोटो देतो.
नाही, तिथे गाडी थांबलेली होती.
हां.
मला म्हणले एक फोटो द्या. मग आपलं पेमा करून ते फोटो असा आतमध्ये मुठी घातली, काचा पॅक केली, गाडीला घेर आधीच टाकून ठेवलं त्यांनी. नीटच उचलून नेले आणि मारू म्हणत होते. इथे एक बुकी घातली आणि दोन्ही हात पॅक केले काचा, तर मरशाला इथे एक बुकी घालून वडगावच्या पुलावर फेकून दिले मला. पण ह्याला नेऊन ड्रायव्हर म्हणत होता ह्याला नेऊन घाटात फेकून देऊ, मारू म्हणजे ह्याला खलासच करायचं म्हणला. पण त्यातल्या एक जणानं म्हणला नको म्हणला, मोठा कुठं नाही म्हणून टाकून दिलं परत पुलावर मला.
गाडी कुठली होती काय
गाडीचा नंबर एवढा ध्यानात नाही, पण एकावन्न बघितलंय फक्त.
आणि त्यांची बोलण्याची भाषा वगैरे काय?
पूर्ण माहित. मुसलमानाचे ते तिघ जण आणि दोघं कोणाचे ते माहित नाही, पण तिघ मुसलमानाचे पक्के होते.
साधारणतः किती वाजण्याच्या दरम्यान हा प्रकार घडलेला आहे?
सव्वा सात साडेसात.
बरं. काय म्हणजे नेमका त्यांचा कुठल्या हेतून तुमच्याशी त्यांनी वर्तवणूक,
होते ना, म्हणजे नाही, त्यांचा हेतू एकच होता की ह्याला मारून टाकायचं, दुसरा हेतू नाही. कारण की असं हेतून उचलून नेत नाही कोण. हॉटेलपासून पाच किलोमीटर नेलंय त्यांनी मला, वडगावच्या सिद्धेश्वर वडगावच्या पुलावर फेकून दिले मला नेऊन. ते बी एक जण भेल्यामुळे, नाहीतर एक जण ते ड्रायव्हर म्हणायचं ह्याला मारून टाकायचं म्हणजे टाकू जामखेड पस्तर नेऊ म्हणला ह्याला ओढत, जिथं पडन मरून तिथं टाकून देऊ म्हणत होता.
तुम्हाला सोडलं कसं तरी नेमकं?
एक जणानं गुचुरीला धरून चालत्या गाडीतनं मग फेकून दिलं ते वडगावच्या पुलावर. मग मी याला ना बघितलं नाही काय नाही, पण मी फिरून उठून बघूस तर तर गाडी पसाय झाली, ते लांबनं बघितलं एक्कावन्न नंबर दिसलाय फक्त, कारण की मला चक्कर आले झालं लागलं माझे दोन्ही हात काचात पॅक केल्यामुळे मला काहीच कळायला नाही.
तक्रार वगैरे केल्या तर नेमकं पुढचं आपलं काय मागणी काय नाही?
मागणी म्हणजे पूर्ण आरोपी पकडायला लावणारच, आणि माझ्या जीवाला म्हणजे शंभर टक्के धोका. त्या दिवशी फोन आलता त्याची बी गंभीर का मला काय घेतली नाही वाटाणा, आणि हे तर गंभीर का घेतलीच पाहिजे. आज हॉटेलवरून उचलून नेतात म्हणजे काहीतरी मारायच्या प्लॅनच आहे माझ्यावर, म्हणजे धोक्याचं पिपणे फडफडायच लागलेले, कारण की माझ्यावर टपूनच आहेत की ह्याला मारायच्या हिशोबानं.
एक मराठी उद्योजक पुढं जातोय हे न पाहण्यासारखं असल्यासारख्याचा हा प्रकार घडतोय. हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला आज किडनॅप करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला.